गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. रोटरी क्लब पाचोरा भडगावचा पदग्रहण समारंभ उत्साहात. पाचोरा येथील रोटरी क्लब ऑफ पाचोरा भडगावचा पदग्रहण समारंभ काल दिनांक 26 जुलै रोजी उत्साहात संपन्न झाला. स्वप्नशिल्प रेसिडेन्सी, पाचोरा येथे संपन्न झालेल्या या सोहळ्याला रोटरीचे नियोजित प्रांतपाल डॉक्टर राजेंद्र पाटील, उपप्रांतपाल अभिजित भंडारकर, मोटिवेशनल स्पीकर गणी मेमन उपस्थित होते. मावळते अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर पंकज शिंदे व मावळते सचिव डॉक्टर मुकेश तेली यांच्याकडून नूतन वर्षाचे अध्यक्ष डॉक्टर पवनसिंग पाटील व सेक्रेटरी शिवाजी शिंदे यांनी पदभार स्वीकारला. दीपप्रज्वलन व मान्यवरांच्या सत्काराने कार्यक्रमाला सुरुवात झाली. याप्रसंगी कारगिल दिनानिमित्त शहीदांना शब्दसुमनांनी भावांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी कवी पांडुरंग सुतार, आदर्श शिक्षक डॉक्टर संजय पाटील व प्राध्यापक राजेंद्र चिंचोले यांचा विशेष सत्कार करण्यात आला. उपप्रांतपाल अभिजित भंडारकर यांनी प्रांतपाल राजेंदर खुराणा यांचा संदेश वाचून दाखवला. रोटरी प्रांतचे भावी प्रांतपाल डॉक्टर राजेश पाटील यांनी ओघवत्या शैलीत रोटरीचा परिचय करून दिला. प्रमुख वक्ते गणी मेमन यांनी आपल्या अभ्यासपूर्ण वक्तृत्व शैलीतून सहज, सोप्या व आनंदी जीवनाचे गमक आपल्या मनोगतातून व्यक्त केले. या निमित्ताने श्रीमती अरुणा उदावंत, प्राध्यापक गौरव चौधरी, शरद मराठे, चंद्रकांत पाटील, गिरीश दुसाणे, डॉक्टर मुकेश राठोड, डॉक्टर अंकुर झंवर, डॉक्टर राहुल काटकर, रावसाहेब बोरसे यांना रोटरी क्लबचे सदस्यत्व देण्यात आले. तसेच यावेळी उपस्थित पत्रकार व क्लबच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. मावळते सेक्रेटरी डॉक्टर मुकेश तेली यांनी प्रास्ताविक केले. मावळते अध्यक्ष डॉक्टर पंकज शिंदे यांनी आपला वर्षभरातील कामाचा आढावा अहवाल सादर केला. नूतन अध्यक्ष डॉक्टर पवनसिंग पाटील यांनी आपल्या मनोगतातून आगामी वर्षाचा संकल्प जाहीर केला, तर नूतन सेक्रेटरी शिवाजी शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्राध्यापक CN. Chaudhari यांनी सूत्रसंचालन केले. रोटरी क्लबच्या सदस्यांनी यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112, Pachora.